ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव या प्रशालेतील मंजिरी उमेशकुमार बागल, अन्वय प्रमोद कांबळे, यश संतोष साबळे यांनी 99.7% गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर राधिका अमित रांगडे 99.20% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, तर वेदिका गणोजी माने 98.80% गुण मिळवून प्रशालेत तृतीय, तसेच सायली राजेंद्र भालेराव 98.40% गुण मिळवून प्रशालेत चौथी, तर गौरी गोपीनाथ पवार व शमिका सुधीर शिंदे हे 98.20% गुण मिळवून प्रशालेत पाचवे आलेले आहेत. एकूण 45 विद्यार्थ्यांपैकी 34 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. तसेच सर्व विद्यार्थी विशेष योग्यता श्रेणी प्राप्त करून उत्तीर्ण देखील झालेत. या विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार व पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट, मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, पर्यवेक्षक संतोष भोसले, वर्गशिक्षक विनोद टेंबे, सुनील यादव, महादेव वाघमोडे, संदेश जाधव, शांतीलाल आव्हाड, रागिणी जामकर, रामचंद्र भिंगारे, दिलीप मोहिते यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेटे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेराज जोयसर, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे व सल्लागार मंडळ सदस्य प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम व इतर सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन व कौतुक देखील केलं आहे.